जीवन में एक छोटा सा फैसला आपको आगे या पीछे ले जा सकता है. मित्रांनो, अगदी खरं आहे. आपण निर्णयच घेत नाही आणि हीच गोष्ट आपल्याला अनेक गोष्टीपासून थांबवते. निर्णय घेण्या अगोदरच आपली गाळण होऊन जाते की काय होईल, कसं होईल, मला जमेल का किंवा पराभूत होईल का, माझं नुकसान होईल का, मी हारेल का. आणि यामुळे तो निर्णय एकतर आपल्याला पुढे जायला सुद्धा मदत करत नाही किंवा मागे यायला सुद्धा. पण आपण घेतलेला निर्णय आपल्याला आयुष्यात काहीतरी देऊन जातो. एकतर आपल्याला खूप बेनिफिट किंवा फायदा देऊन जाईल किंवा नुकसान देऊन जाईल. नुकसानानंतर अनुभव आपल्या हाती असेल, पण निर्णय नाहीच घेतला तर आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपल्यामध्ये ती ॲबिलिटी आहे का. म्हणून या जगात अनेक व्यक्ती असे आहेत की ज्यांनी कधीच निर्णय घेतलेला नाही आणि ते तसेच राहिले. पण कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता निर्णय घेणारा माणूस काहीतरी निर्मिती करतो. ती चुकीची ठरेल किंवा बरोबर ठरेल ते येणाऱ्या काळामध्ये जाणवते. पण निर्णय घ्यायला मागे पुढे पाहू नका. निर्णय घ्या, योग्य किंवा अयोग्य ते काळच आपल्याला ठरवेल.